माझं मागचं वर्ष ना हे प्रचंड स्ट्रेसफुल होतं. म्हणजे mentally, physically, emotionally it was very stressful. आणि मी मागच्या वर्षी खूप आजारी पडले. तर मागच्या वर्षी फिल्मच्या दरम्यानच मला स्लिप डिस्क पण झाला होता, मला डेंग्यू पण झाला होता आणि मी लिटरली सलाईन घेऊन सेटवरती आले आणि सलाईन घेऊन शूट केलेलं आहे या सिनेमाच्या दरम्यान. तर ते कुठेही म्हणजे श्रेय हेच आहे या चित्रपटाचं किंवा या टीमचं, म्हणजे माझे अत्यंत जिगरी दोस्त आहेत या सिनेमामध्ये, पण श्रेय हेच आहे की कुठेही माझ्या चेहऱ्यावरती कळणार नाही की मी आजारी होते सिनेमाच्या शूट दरम्यान. म्हणजे मी 2-2 तास झोपून वगैरे आलेली आहे. मी अशा स्केड्यूलमध्ये काम केलेलं आहे. मी सेटवरती ऑलमोस्ट 1.5 तास शूटिंग थांबलं आहे कारण तेजूची तब्येत ठीक नाहीये, अशी पण परिस्थिती झालेली आहे. पण परिस्थितीत सुद्धा तुम्हाला वाटणं की आपल्याला सेटवरती यायचं आहे, या चित्रपटाचा भाग व्हायचा आहे, ह्याच्यात काम करायचं आणि आपल्याकडे आहे नाही ते सगळं द्यायचं, हे वाटणं सुद्धा मला असं वाटतं त्या टीमचं श्रेय असतं, कारण ती वाईब तुम्हाला एक्सचेंज होत असते तुमची त्या चित्रपटाच्या दरम्यान. तर हेच माझं झालं. आणि पार्ट 1 मध्ये सुद्धा सेम झालं होतं. पार्ट 1 मध्ये सुद्धा मी सलाईन घेऊन सेटवरती शूट केलं होतं. आता पार्ट 3 मध्ये सुद्धा मी सलाईन घेऊन सेटवरती शूट केलंय. तर आम्ही गमती गमतीत म्हणतो असं की चला चला, म्हणजे पार्ट 1 हिट झाला होता, आता हा पण हिट होईल. <laughs> तेजू आजारी पडली म्हणजे हिट होईल.
पार्ट 4 ला नाही असं करायचं, पार्ट 4 ला आपण वेगळं ट्राय करूया.